हे आपल्या सगळ्यांचा विमा उतरवते आणि रिलायन्स कंपनी ही या परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या अनुषंगाने काम करते. ज्या राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं या रिलायन्स पीक विमा कंपनीची निवड केली, त्या रिलायन्स पीक विमा कंपनीनं मात्र आमच्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं कामच मागील अनेक दिवसांना सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांना अनेक कारणापासून पीक विम्याची रक्कम मिळणार कशी नाही याची सगळे टर्म्स अँड कंडिशन पीक विमा कंपनीच्या या नियम आणि अटी आणि शर्तीमध्ये घालून ठेवलेले आहे. अनेक लोकांचा थंब लागत नाही अशी एक अलीकडे खूप मोठी तक्रार शेतकऱ्यांच्या मध्ये आहे. मला सांगा एकदा की आधार नंबर जर तुम्हाला आमचा या बाजूला कोण फॉर्म वाटतंय, दोन मिनिटं थांबा, हा गोंधळ दोनच मिनिटं फक्त. मागल्या एका प्रकरणामध्ये एका राजकीय पक्षानं रिलायन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांना काळं फासण्याचं एक आंदोलन केलं आणि हे आंदोलन झाल्यानंतर रिलायन्स कंपनीचे या परिसरातील प्रतिनिधी आपल्या कार्यालयाला कुलूप लावून पशार झाले होते. ते शेतकऱ्यांना भेटत नव्हते, शेतकऱ्यांची तक्रार सुद्धा ऐकून घेत नव्हते. हे मी तुम्हाला का सांगतोय हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. ज्या वेळेला मी आणि आमचे पत्रकार मित्र आणि चिल्ली गावचे उपसरपंच शिवानंद राठोड आज इथं आहेत, सचिन उबाळे आहेत शिरपुलीचे, आम्ही सगळ्यांनी मिळून त्या प्रतिनिधीला विनंती केली, अरे बाबा रे, तुला कोणी मारणार नाहीये, तू तुझ्या ऑफिसमध्ये बसण्याऐवजी शासनाच्या या कार्यालयामध्ये आपल्या तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये तुझ्या टेबलची व्यवस्था होईल, तू तिथं बस, परंतु आमच्या शेतकरी बांधवांना दिलासा दे, त्यांची तक्रार ऐकून घे, त्यांचं म्हणणं ऐकून घे आणि नेमका त्याला पीक विमा मिळण्यापासून काय अडचण आहे हे तरी एकदा त्याला कळू दे. मागील पंधरा ते वीस दिवस हा प्रतिनिधी इथून पळून गेला होता. आम्ही सगळ्यांनी त्याला विनंती करून आज तो या कार्यालयामध्ये बसतो. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं या रिलायन्स पीक विमा कंपनीने जर आपला सगळ्यांचा पीक विमा व्यवस्थित जर भरला नाही, जर आपल्याला पुरेपूर याचा लाभ नाही मिळाला, तर या रिलायन्स पीक विमा कंपनी इथून पुढे उमरखेड आणि महागावच्या परिसरामध्ये या पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींना का कंपनीला इथं पायी सुद्धा ठेवू दिला जाणार नाही, असा खणखणीत इशारा आजच्या या मशाल क्रांती मोर्चाच्या वतीनं मी राज्य सरकारला देतो. तर आम्ही म्हणजे काय लुटायची मशीन आहे का रे? कुणी यावं शेतकऱ्याला लुटावं, त्याचा कापूस लुटावा, त्याचा चणा लुटावा, एवढे स्वस्त झालो का आम्ही?
आणखी एक प्रकरण आपल्या तालुक्यातलं मी आवर्जून या ठिकाणी त्या प्रकरणाचा मी उल्लेख करणार आहे. महाबीजच्या बियाण्याचा उल्लेख करतोय. विराट नावाचं जे काय चण्याचं बियाणं आहे महाबीज कंपनीनं मागल्या पंधरा दिवसातलं शिरपुली गावचं हे उदाहरण आहे. चाळीस बॅग विराटचा सगळ्यात महागडा चणा त्या शेतकऱ्याने आपल्या वावरामध्ये पेरला होता. अक्षरशः एक काहीच त्या शेतकऱ्याची चूक नसताना चणा उगवलाच नाही, अक्क वावरच्या वावर रिकामं पडलं. ही वस्तुस्थिती इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या कानावरती आम्ही घातली. आम्ही रितसर तक्रार केली महाबीजच्या विरोधात आणि महाबीजनं या ठिकाणी एका शास्त्रज्ञाला पाठवलं. शास्त्रज्ञ आले, त्यांच्याबरोबर सगळ्या अधिकाऱ्यांचा मोठा गरडा आला आणि शेतकऱ्याच्या रानामध्ये जाऊन वस्तुस्थिती पाहण्याचं नाटक केलं. आणि आठ पंधरा दिवसाने महाबीजच्या संशोधकांना असा अहवाल दिला की आमचं बियाणं हे शंभर टक्के चांगलं बियाणं आहे आणि आम्ही दिलेलं बियाणं उगवणारच नाही, असं होऊ शकत नाही, याची आमची शंभर टक्केची आमची गॅरंटी आहे. महाबीजची हमी आहे, विराट बियाण्याची हमी आहे. मग मी सांगतो, मग काही शेतकरी खोटा बोलला? आम्ही मात्र खोटे आहोत आणि तुम्ही मात्र शास्त्रज्ञांना बोलवणार. बाजूचे चार प्लॉट चेक केले, म्हणे एकाच प्लॉट मध्ये आलेलं बियाणं होतं, हे उगवलं नाही, ह्याचं का उगवलं नाही? अरे हा शेतकरी एवढं मोठं नुकसान जर सोसत असेल तर त्याला कोणतं सुख आहे? तो तुझ्या विरोधात तक्रार करायला महाबीजच्या विभागीय कार्यालयापर्यंत गेला. त्याचा पाठपुरावा बाळासाहेब रास्ते हा सातत्यानं करतोय. मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीला सांगतो की महाबीज सारख्या कंपनीला आपण सगळ्यांनी पोचलंय, सगळ्यांनी मोठं केलंय, परंतु बोगस बियाणं विकून भांडवलदारांना मोठं करणारी ही व्यवस्था शासनानं पोचलेली आहे. हिच्या एकदा कंबरड्यात लाथ घालणं गरजेचं आहे आणि ती व्यवस्था मोडून पाडून बियाण्याच्या माध्यमातून, खताच्या माध्यमातून आम्हाला लुटणारी व्यवस्था आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. आजचा जो काही महत्वाचा विषय आहे, भाऊ आपल्याशी बोलणार आहेत, मला जगदीश भाऊंना ऐकायचं आहे. एवढ्या तळमळीनं गावागावात बैठका घेऊन तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. तुमच्या एका प्रश्नासाठी कोणतीही राजकीय शक्ती त्या माणसाच्या मागे नाहीये.
तन मन धन, आपला वेळ, आपल्या प्रपंचातला वेळ, आपल्या शेतीतला वेळ, आपल्या सगळ्यासाठी ज्यांनी खर्च केला, तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी जमा केलं, तुमच्या प्रश्नासाठी लढण्याची एक ताकद दिली, त्या जगदीश भाऊसाठी एकदा आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्या अशी माणसं आज या समाजाला अशा माणसांची गरज आहे, ना की अशी माणसं गोळा करून कोणाला तरी नेऊन कोणाच्या तरी बाजारात विकणारे हजारो पुढारी आहेत, परंतु माणसाच्या प्रश्नासाठी लढणारा, माणसाच्या प्रश्नांसाठी शासनाच्या दारात मांडी घालून बसणारा माणूस आज आम्हाला गरजेचा आहे. ही लढा केवळ पीक विम्याचे पैसे खात्यात जमा होईपर्यंत मोठ्या ताकदीने लढण्याचा शब्द आपल्या या महागाव तहसीलदार कार्यालयाच्या आवारात आम्ही सगळे आपल्याला देतोय.
माझ्या माझ्या जरांगे पाटलाबद्दल काहीतरी बोला तुम्ही.
मी नक्की
जरांगे पाटलाबद्दल काहीतरी एखादा शब्द बोला,
मी येतोय त्या विषयावर नक्की. आज आपण सगळ्यांनी बघितलंय की मनोज जरांगे पाटील मागील काही दिवसापासून आंतरवली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत
माझ्या मराठ्यासाठी बोला.
आणि जरांगे पाटलांची जी काही शारीरिक प्रकृती आहे, आपण सगळ्यांनी दूरदर्शनच्या माध्यमातून लाईव्ह बघितलेली की आज जरांगे पाटलांची परिस्थिती काय आहे. इथल्या राज्य शासनानं पंधरा तारीख मला वाटतं विधे विशेष अधिवेशनाची दिली होती, अधिवेशन घेऊ आणि इथला कायदा करू आणि मराठा समाजाला आरक्षण देऊ. सातत्यानं शब्द देणारा, सातत्यानं वजन, वचनावर वचन, शब्दावर शब्द देणारे पुढारे मात्र जरांगे पाटलाच्या मरणाची वाट बघतायत का काय,
मला माहित आहे ना.
अशी वस्तुस्थिती आज आपण सगळे डोळ्यानं बघतोय. अरे तुम्ही कुणाची वाट बघताय, कुणाच्या निर्णयाची वाट बघताय? एखादा माणूस मरावा ही तुमची भावना आहे काय? हीच तुमची भावना आहे काय? हे कळण्या इतपत आज आम्ही कोणी येडे राहिलेलो नाही.